सोशल मीडियावर दररोज अनेक व्हिडिओ दिसतात. त्यातील काही इतके व्हायरल होतात की ते चर्चेचा विषय होतात. असाच एक व्हिडिओ सध्या खूप व्हायरल होत आहे, ज्यामध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित शालेय कार्यक्रमात तीन लहान मुले अक्षरशः फाशीच्या दोरखंडात लटकताना दिसत आहे. सविस्तर माहिती सांगणार आहे, त्या पहिले चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. ज्या कार्यक्रमाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच लोकांमध्ये आता याची चर्चा होऊ लागली आहे. यातील दृश्य अनेकांना आता हादरवत आहे. दरम्यान यात नक्की काय घडले सविस्तर जाणून घेऊया. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या नाटकातील काही दृश्य दिसून येत आहे. यात तीन मुले भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्या भूमिका साकारताना दिसत आहे. सर्व मुले कैद्यांच्या पोशाखात आहेत. त्यांचे डोके काळ्या कापडाने झाकलेले आहे. व्हिडिओमध्ये तीन मुले रस्सीवर लटकताना दिसत आहे. तिघांच्या गळ्यात गळफास बसवल्याचे दिसत आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर प्रथम दर्शनी असे दिसते की मुलांनी गळफास घेऊन आपला जीव गमावला आहे. हे पाहून पायऱ्यांवरील एक व्यक्ती धावत पळत येतो स्टेजवर, पण जेव्हा त्याला कळते की हे मुलं जिवंत आहेत आणि हा सगळा नाटकाचा भाग आहे, मग तो तिथून परत निघून जातो. हा व्हिडिओ कधी आणि कुठचा आहे याबाबत अद्यापही कोणतीही माहिती समोर आलेली नाही. मात्र हा व्हिडिओ 26 जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाचा असल्याचे मानले जात आहे. त्याचबरोबर या व्हिडिओमुळे मुलांच्या सुरक्षिततेबाबत सोशल मीडियावर युजर्समध्ये वादाला तोंड फुटले आहे, जिथे कार्यक्रमाच्या निमित्ताने कुणाचा जीव धोक्यात घालणे चुकीचे असल्याचे अनेकांचे म्हणणे आहे. या घटनेची चौकशी करून त्याची दखल घेणे आवश्यक आहे. त्याचबरोबर इतरही अनेकांनी, अनेक शाळांच्या प्रशासनांनी यावर प्रश्न उपस्थित केले आहे. या संपूर्ण प्रकारचा व्हिडिओ रामराज्य नावाच्या एक्स अकाउंटवर शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये एखाद्या कार्यक्रमासाठी कुणाचा जीव घालणे चुकीचे आहे, हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. घटना केव्हा व कुठली आहे याचा तपास करून त्याची दखल घेणे आवश्यक आहे, असे लिहिण्यात आले आहे. व्हिडिओला आत्तापर्यंत 1 मिलियनहून जास्त लोकांनी पाहिले असून त्यावर लोकांनी आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये शेअर केली आहे. एका युजर्सने लिहिले आहे, या प्रकारच्या शाळा आणि शिक्षकांवर बंदी घातली पाहिजे. तर दुसऱ्या युजर्सने लिहिले आहे, दोरी तुटली तर गळा दाबला जाईल आणि ते बरोबर पण आहे. तुमची याबाबत काय प्रतिक्रिया आहे, तुम्ही पण आपल्या कॉमेंटमध्ये नक्की शेअर करा.